नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
आम्हाला सरकारवर बिलकुल विश्वास नाही, आमदार सतेज पाटील. महाराष्ट्र सरकारने जनसुरक्षा विधेयकाला मंजुरी दिली, त्यामुळे काही सामाजिक संघटना अडचणीत येऊ शकतात असं मत इंडिया आघाडीच्या वतीने व्यक्त करण्यात आलं. आज जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे या मागणीसाठी इंडिया आघाडीच्या वतीने महावीर गार्डन ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढत आंदोलन करण्यात आलं. मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर इंडिया आघाडीचे पदाधिकारी काही वेळ बसले होते. बसल्यानंतर भाजप सरकार चले जाओ, हम सब एक है, रद्द करा रद्द करा, काळा कायदा रद्द करा, रद्द करा रद्द करा, नाहीतर खुर्च्या सोडा अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या. यानंतर इंडिया आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना महाराष्ट्र जनसुरक्षा कायदा रद्द करा अशा मागणीचे निवेदन देण्यात आलं. यावेळी आमदार सतेज पाटील म्हणाले, जनसुरक्षा कायदा हा लागू करण्याआधी सरकारने जनतेचं मत जाणून घेतलं पाहिजे होतं, ते जाणून घेतलं नाही. सरकार म्हणतं की नक्षलवाद्यांना संपवण्यासाठी हा कायदा केला आहे, त्यामुळे सरकार कुठल्याही संघटनेला बेकायदेशीर ठरवू शकते. आम्हाला सरकारवर बिलकुल विश्वास नाही. जनतेला अडचणीत आणण्याचा सरकारचा अजेंडा असल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला. या मोर्चावेळी विजय देवणे, व्ही बी पाटील, राजू लाटकर, संजय पवार, संपत देसाई, आर के पवार, सचिन चव्हाण, प्रतिज्ञा उत्तुरे, बाबासाहेब सरनाईक, आनंद माने, कॉम्रेड चंद्रकांत यादव, कॉम्रेड दिलीप पवार, भारतीताई पोवार यांच्यासह इंडिया आघाडीचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. maza maharashtra news साठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता बुगले, kolhapur.